नमस्कार मित्रांनो, महात्मा ज्योतिबा फुले योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी पीक कर्ज घेतलेले आहे त्या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची सूचना आहे.
अहो, दुसरा बनवा ना.
ज्या शेतकऱ्यांनी मागील दोन ते तीन वर्षात वेळेवर बँक यांनी ठरवून दिल्याप्रमाणे वेळेत कर्जाची परतफेड केली असेल तर त्यांना पीक कर्जाच्या मुद्दल रकमेवर जास्तीत जास्त पन्नास हजार रुपयापर्यंत प्रोत्साहन लाभ दिला जाणार आहे. या लाभासाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. अगोदर ती सहा सप्टेंबर अशी होती, मात्र आता ती वाढवून मुदतवाढ बारा सप्टेंबरपर्यंत करण्यात आलेली आहे. प्रोत्साहन लाभ देताना वैयक्तिक शेतकरी विचारात घेऊन अनेक बँकांकडून घेतलेल्या अल्पमुदत पीक कर्जाच्या परतफेडीची एकत्रित रक्कम विचारात घेऊन पन्नास हजार रुपये एवढं प्रोत्साहनपर लाभ रक्कम निश्चित करण्यात आलेली आहे आणि याची शेवटची तारीख ही बारा सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ म्हणून देण्यात आलेली आहे. धन्यवाद मित्रांनो.